पितृपक्षात घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर करा हा उपाय. नंबर एक, पितृपक्षामध्ये चिमूटभर पीठ दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी चौकटीवर टाकावेत. कोणी कोणी दरवाजावर पिठाने रांगोळी काढतात, ते देवपितरांच्या भावनेने टाकतात. ज्या मुलामुलींचा विवाह होत नसेल, शुभ कार्याची सूचना येत नसेल, खूप दिवसापासून फाईल अडकलेली असेल, काम होत नसेल, हे जे सोळा दिवस पितृपक्ष आहेत, जेवढे दिवस गेलेले असेल तर ते जाऊ द्यात आणि उरलेले दिवस त्या दिवसामध्ये आपल्या दरवाजाच्या बाहेर एक चिमूटभर घरातून पीठ घेऊन चौकटीच्या दोन्ही बाजूंनी टाकावेत. पीठ टाकण्यासाठी प्रारंभ करावे. सोळा दिवस पितृपक्ष पूर्ण झाल्यावर जेव्हा अमावस्या येईल, एखाद्या जलाशयापाशी, सरोवरापाशी, विहिरीपाशी, नदीपाशी जाऊन एक तुपाचा दिवा लावून यावे आणि बाबाला प्रार्थना करून यावी. केवळ वीस बावीस दिवसात घरात शुभ कार्याची सूचना येण्यासाठी प्रारंभ होईल. हे दिव देवपितरचे काम आहेत. पितर देव आणि देवपितर यात अंतर आहेत. नंबर दोन, तीन ठिकाणी पिठांची रांगोळी काम करते. पितरांचे पूजन होत असेल, पितरांसाठी ताट तयार करत असेल तिथे आणि पितरांसाठी ज्योत लावत असेल, पितरांसाठी किंवा अन्य ठिकाणी पूजा होत असेल, पिठाची रांगोळी कामी येते. तिथे रंगीत रांगोळी किंवा मातीची रांगोळी कामी येत नाही, तर पिठाची रांगोळी कामी येते. नंबर तीन, तुमच्या घरात यज्ञ होत असेल, घराच्या बाहेर यज्ञ होत असेल, यज्ञ चालू असेल, त्या यज्ञामध्ये तीन पर परदी बनतात, ब्रह्मा, विष्णू, महेश. यज्ञकुंड जे बनवले जाते त्या यज्ञकुंडावर मातीची रांगोळी नाही तर रंगीत रांगोळीही नाही तर पिठाची रांगोळी घातली पाहिजे. ही पहिल्या काळात पिठाची रांगोळी घालत होते, पण आज ह्या काळामध्ये लोकांनी मातीची रांगोळी घालण्यासाठी सुरुवात केली. पिठाची रांगोळी टाकलेली असते. अग्नीला आपण जेव्हा आहुती देतो, जी पिठाची रांगोळी त्या यज्ञकुंडावर घातलेली आहेत, आपले जे आहुतीमध्ये अर्पण केले जाते त्यातील एक अंश भाग आपल्या पितरांच्या खात्यामध्ये जाते, त्यामुळे पितरांना मुक्ती प्राप्त होते. नंबर चार, घरात विवाह होत असेल, मंडप बांधलेला असेल, त्या मंडपाच्या खाली जेव्हा पूजा होत असेल त्यावेळेस मातीची रांगोळी नाही, ब्राह्मण पूजा करत आहे तिथे न नवरदेव नवरी बसलेले असते, तिथे मातीची रांगोळी नाही तर त्या जागेवर पिठाची रांगोळी घातली जाते. शास्त्र सांगते की ह्या तीन ठिकाणची रांगोळी आहे ती पिठाची रांगोळी घातल्याने लग्नाच्या मंडपात मातीची रांगोळी का घातली जात नाही?
पिठाची रांगोळी घालण्याचे कारण काय आहे तर तिथे पितरांना निमंत्रण देण्याची गरज पडत नाही, तर तिथे पित्र वर-वधूला आशीर्वाद देतात, त्यामुळे त्यांचा वंश वाढतो. शिवमहापुराण कथा सांगते की ह्या तीन ठिकाणी पिठाची रांगोळीची मूलता आहेत. पहिले स्थान दरवाजाची चौकट, दुसरे स्थान यज्ञकुंड, तिसरे स्थान लग्नाचे मंडप. तिथे भलेही चिमूटभर पिठाची रांगोळी बनवा, पण ती जरुरी आहेत. नंबर पाच, सोळा दिवसांच्या पितृपक्षामध्ये सोळा दिवस आपण भगवान शंकराला जल समर्पित आपण केले तर त्याचे भाग पितरांना प्राप्त होते. केवळ सोळा दिवसाच्या पितृपक्ष असे असते की भगवान शंकराला जलामध्ये दूध टाकण्यापेक्षा ते दूध चमचाभर का होईना पण वेगळे टाकावेत. कच्चे दूध वेगळे अर्पण करावेत, त्यानंतर जल अर्पण करावेत. पण एक लोटा जलामध्ये दूध टाकून जल अर्पण करू नयेत, दूध वेगळे अर्पण करावेत. कारण सोळा दिवस पितृपक्षामध्ये भगवान शंकराला दूध आणि जल अर्पण केले तर ते पितरांच्या खात्यामध्ये जाते, आपल्या पितरांना त्याचे भाग मिळते. त्यामुळे भगवान शंकराला कच्चे दूधही अर्पण करावे. नंबर सहा, पितृपक्षाच्या अशा तिथी आहेत की ह्या तिथींना चुकूनही पितृपक्षाच्या ह्या तिथी चतुर्थी, अष्टमी, दशमी, एकादशी, प्रदोष, शिवरात्री ह्या श्राद्ध पक्षातील ह्या तिथी आहेत की ह्या तिथीला गाईला थोडेसे पाणीही जर पाजले तर आपल्या पूर्वजांना तर्पणाची जरूरत पडत नाही. चुकूनही जर कोणी गाईला पाणी दिले, चुकूनही आपल्या घरात आलेल्या एखाद्या अतिथीला पाणी दिले, आपण कोणाला ओळखतही नसेल त्या व्यक्तीला आपल्याजवळ असलेले पाणी दिले तर श्राद्ध पक्षामध्ये याचे फळ हजार लाख पटीने असते. नंबर सात, ज्या मुला मुलींना जॉब लागत नसेल, पहिले जॉब करत असेल, ते सुटले असेल आणि लागतच नसेल, खूप प्रयत्न करूनही, तर काळी तीळ बारीक करून ती तीळ एका जलपात्रामध्ये टाकून आपले जे पाण्याचे स्थान आहेत माठाजवळ ते जलपात्र ठेवावेत. बेलपत्र किंवा वडाचे वृक्ष किंवा पिंपळाचे वृक्ष ह्या वृक्षाखाली एक रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपली कामना करून ज्यांना जॉब लागत नसेल किंवा जॉबमध्ये अडचणी येत असेल ते जल हातात घेऊन जावे. ते जल तीन वृक्ष पितृतुल्य मानले जाते. पहिले बेलपत्र, दुसरे पिंपळाचे आणि तिसरे वटवृक्षाचे हे वृक्ष पितृतुल्य मानले जाते. ह्या तीन वृक्षापैकी कोणत्याही एका वृक्षाखाली काळी तिळीचे ते जल समर्पित करावे. भगवान भोलेनाथांची मर्जी असेल तर तीन महिन्यामध्ये कुठे ना कुठे जॉब देतीलच. भोले बाबावर विश्वास ठेवावा. श्राद्ध पक्षामध्ये पिंपळाच्या वृक्षाखाली मात्र काळ्या तिळीचे जलही अर्पण केले तर पितृदोषाचे निवारण होते. नंबर आठ, तुमच्या दरवाजावर कितीही मोत्याची तोरण लावा, जोपर्यंत तुम्ही आंब्याच्या पानाचे तोरण लावत नाही तोपर्यंत घरात लक्ष्मीचा प्रवेश होत नाही. आंब्याच्या पानाचे का तोरण बांधले पाहिजे? तर शास्त्र सांगते की शिवमहापुराणमध्ये उमाखंडामध्ये कामदेव आंब्याच्या पानामध्ये लपून बाण मारत होते. भगवान शंकराचे जेव्हा तिसरे नेत्र उघडले तर कामदेव आंब्याच्या वृक्षावर भस्म झाले होते. आंब्याचे वृक्ष जळायला लागले होते. आंब्याच्या पानामध्ये अग्नी लागली होती. तेव्हा वरुण देव आले आणि वरुण देवाने हात जोडून निवेदन केले की बाबा बाबा. तर भोलेनाथ काय म्हणतो वरुण? तर वरुणजी म्हणतात की ह्या आंब्याच्या वृक्षाने तर काहीही बिघडवले नाही, तर तो वृक्ष का जळत आहे? तर तुम्ही कृपा करा, दया करा. तर भगवान शंकराने वर प्रदान केला की तू माझ्या दृष्टीचे तेज ग्रहण केले आहेत, मी तुला वर देतो. ज्यांच्या दरवाजावर आंब्याचे तोरण बांधले जाईल त्याच्या घरावर माझी दृष्टी सदैव असेल, तिथे रोग व्याधी दुःख येणार नाही. आजकाल आंब्याचे पानं गायब झाले आहेत, त्या जागेवर प्लॅस्टिकच्या आंब्याचे पान आले आहेत आणि लोकांनी त्याच प्लॅस्टिकच्या आंब्याच्या पानाचे तोरण बांधले आहेत. आंब्याच्या पानावर भगवान शंकराची दृष्टी पडली आणि कामदेव जळून भस्म झाले होते, कारण कामदेव आंब्याच्या वृक्षावर आंब्याच्या पानांमध्ये बसलेले होते. नंबर नऊ, भगवान शंकराला एक लोटा जल आपण पितृपक्षामध्येही समर्पित केले तर आपल्या पूर्वजांना ते जल प्राप्त होते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.